नमस्कार मित्रांनो, कॉंग्रेस पक्षाची प्रगती नुकत्याच झालेल्या नगर परिषदांच्या आणि नगरपालिकांच्या निवडणुकीत समाधानकारक आहे हे चित्र महाराष्ट्रभर दिसलेलं आहेच. भाजपा आणि संघ परिवाराच्या वतीनं शिवाय भाजपाला चिकटून त्यांचं शेपूट पकडून भ्रष्टाचाराचे आरोप अंगावर असलेले नेते स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व राखण्यासाठी भाजपा म्हणजेच मोदी शहा जोडीच्या समोर अक्षरशः लोटांगण घातलेलं या महाराष्ट्रातील जनतेनं उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. 10,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त पक्ष निधी बळकावलेला भाजपा हा पक्ष आणि त्याच्यासमोर नगण्य आर्थिक ताकद असलेला कॉंग्रेस पक्ष ही बेगडी लढाई आपण निवडणुकीच्या माध्यमातून पाहत आहोत. मित्रांनो, एवढी भयानक पार्श्वभूमी असूनसुद्धा पुण्यातील प्रभाग क्रमांक 35मध्ये म्हणजे वडगाव बुद्रुक, माणिकबाग, सनसिटी, हिंगणे येथे कॉंग्रेस आणि शिवसेनेच्या माध्यमातून भाजपाला तगडं आव्हान उभं राहिलेलं आहे. कसं ते सांगतो मित्रांनो. या प्रभागातून भाजपाच्या दोन उमेदवारांची बिनविरोध निवड केली गेली. ही बिनविरोध निवडणूक सामान्य मतदारांच्या अजिबात पचनी पडलेली नाही. त्यामुळे कॉंग्रेस पक्षाचे dhananjaypatil व शिवसेनेच्या नयना हनमघर यांच्या बाजूने एक तीव्र सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे. भाजपाच्या वतीने धनशक्तीचा वापर गुप्तपणे चालू राहणार यात शंका नाही, परंतु सुजाण व सुशिक्षित मतदारांमध्ये कॉंग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांबद्दल सॉफ्ट कॉर्नर नक्कीच तयार झालेला आहे. सिंहगड रोड भागातील कॉंग्रेस पक्ष संपलाय अशी परिस्थिती अनेकजण बोलून दाखवत असताना dhananjaypatil या सामान्य वर्गातून आलेल्या उमेदवाराच्या बाजूने जनमत तयार होऊ लागले, वाढत चालले. त्यामुळे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आणण्याची प्रक्रिया घडवून आणलेल्या भाजपाला ही निवडणूक प्रभाग क्रमांक 35मध्ये म्हणावी तशी सोपी राहिलेली नाही. नागरिकांमध्ये बिनविरोध निवडीच्या विरोधात चीड आहे आणि ही चीड मतांमध्ये परावर्तित झाली तर कॉंग्रेसचं या भागात पुनरुज्जीवन होईल अशी परिस्थिती तयार झालेली आहे. शिवसेना ठाकरे गटाची या भागात मुबलक ताकद आहेच, पण मतांचं ट्रान्सफॉर्मेशन हा सर्वात मोठा इश्यू आहे. जर एक दिलाने पंजा आणि मशाल चालवली गेली तर इथे भाजपाला तीव्र धक्का बसू शकतो. शेवटी मतदार राजा काय घडवणार याचं भाकीत कुणी सांगावं. असो, कॉंग्रेसला शिवसेनेबरोबरच्या युतीमध्ये या प्रभागात संधी निर्माण झाली आहे हे नक्की. धन्यवाद.